कोणत्या फटीत फुलं लागलेले आहे? सफरचंदांच्या झाडांना फुलं हे डिसेंबर ते जानेवारीमध्ये लागतात आणि दीड वर्षानंतर याला सफरचंद लागतात असं मला माहिती आहे. असं परफेक्ट काही मै माहिती नाही भाऊ, कारण की मला जेवढं माहिती आहे मी तेवढंच तुम्हाला सांगतो. कारण की याच्यात आता पानझडती होणार आहे, याला कटिंग पण करावी लागणार आहे, याला खत, आता याला सध्या निंदन चालू आहे, त्याचपैकी त्याच्यामध्ये ड्रिंचिंग, रासायनिक खत पण आणि सेंद्रिय खत पण टाकू शकता तुम्ही सफरचंदांच्या झाडाला जबरपैकी. याला फुलं गिलं नवती गिती जबर लागलेली आहे सध्याच्या हालतीत. हे बघा नवती नवती आहे ही सफरचंदांच्या झाडाला नवती लागलेली आहे, बऱ्याचपैकी नवती लागलेली आहे.